Hashtag not mine, Maya महाठगनी season 2. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण चौथे. Oh my God, Debu Datta, साले तुझं हे जंगल नावाचं बारसं कधी झालं बे? कौशीच्या आवाजातला कमालीचा आनंद आणि उत्साह बघून स्वतःचं नाव जंगल सांगणाऱ्या प्राण्यानं अंधाऱ्या कोपऱ्यातून उगवलेल्या कौशीकडे क्षण दोन क्षण निरखून बघितलं. त्याच्या डोळ्यातलं प्रश्नचिन्ह ढासळलं तसं तो जवळजवळ ओरडलाच, कौशी, कौशी पंत, अरे तुला कसा विसरेन मी? फक्त इथे भेटशील असं कधीच वाटलं नव्हतं म्हणून थोडा वेळ लागला ओळखायला. <laughs> अरे अरे सीतचे, I mean माझ्या नवऱ्याचे बाबा, ते हलक्कींसोबत काम करायचे. त्यांना इथं कुणाला तरी भेटायचं होतं म्हणून त्यांच्यासोबत आम्ही पण आलो. लग्न केलंस? अरे वा, अभिनंदन. Thanks. पण तू इकडे कसा? मी GNB प्लॅनेटसाठी काम करतो. म्हणजे आमचं NGO पाणी आणि पर्यावरणाच्या प्रश्नांवर काम करतं. अच्छा, त्यासाठी तुला जंगल म्हणतात. म्हणजे तू अजूनही आंदोलन आणि मोर्चे करतोसच? <laughs> दी, कौशीनं गायत्रीच्या हातात हात गुंफत तिला वळवलं. दी, हा देबू आर्ट स्कूलला माझा सिनियर होता. क्लासमध्ये कमी आणि सोशल वर्कमध्ये जास्त असायचा. आणि देबू ही सिदची बहीण गायत्री. देबूनं यांत्रिकपणे हात पुढे केला आणि त्याचा हात तिच्या हातात तसाच रेंगाळला. काही सेकंद गेले तसं गायत्री हसली. <laughs> भेटलो की आपण, अजून किती भेटायचंय? तुम्ही खूप सुंदर. मी तुम्हाला दी नाही म्हणू शकणार. गायत्रीच्या चेहऱ्याकडे निरखून बघत देबूनं कबुली दिली. देबूच्या पाठीत दोन बोटं खुपसत कौशी धुसफुसली, Don't flirt with her, she is married. या सगळ्या भेटीगाठींपासून अलिप्त सुकरूनं कंटाळून हातातलं प्रिस्क्रिप्शन नाग्याकडे दिलं आणि देबूकडे वळत त्यानं विचारलं, तुमचं काय काम होतं? अरे हो, खरं काम विसरलोच. मला भाग्याला भेटायचं होतं. कशाला? इथं नक्की काय चाललंय ते समजून घ्यायचं होतं. खाण येणार असं ऐकलं, पण काय सर्वे झाले, किती सॅम्पलिंग झालंय यातलं काहीच कळलं नाही, म्हणून भाग्याला भेटायला.
Sample complete. Ready to continue?